नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, भारतातील शेतकऱ्यांनी 13 फेब्रुवारीला दिल्ली चलो मोर्चाची घोषणा केली आहे. तसेच संयुक्त किसान मोर्चासह विविध शेतकरी संघटनांच्या वतीने 26 जानेवारीला देशभरात मोर्चा काढण्यात येणार आहेत. संयुक्त किसान मोर्चा आणि 18 शेतकरी संघटनांनी शनिवारी बरनाळा येथे महापंचायतीचे आयोजन केले होते. या महापंचायतीत शेतकरी नेत्यांनी पिकांना किमान आधारभूत किंमत अर्थात MSP देणारा कायदा करावा आणि स्वामीनाथन आयोगाचा अहवाल लागू करण्याची मागणी केली आहे. विशेष बाब म्हणजे या काळात संपूर्ण उत्तर भारतातील शेतकऱ्यांनी 13 फेब्रुवारीला राष्ट्रीय राजधानीकडे दिल्ली चलो मोर्चाची घोषणाही केली आहे. दरम्यान संयुक्त किसान मोर्चासह विविध शेतकरी संघटनांच्या वतीने 26 जानेवारीला देशभरात मोर्चा काढण्यात येणार आहे. सरकारनं MSPची हमी देणारा कायदा करावा, स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करावी आणि शेतकरी आणि मजूर यांना कर्जमाफी द्यावी अशा मागण्या केल्या आहेत. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात संयुक्त किसान मोर्चाने केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात येत्या 3 महिन्यात देशभरात महापंचायत आयोजित करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये दिल्लीकडे शेतकरी कूच करतील. त्यानंतर संघटनेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या बैठकीत येत्या 3 महिन्यात देशभरात 20 महापंचायतीचे आयोजन सरकारविरोधी धोरणांची आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत जागरूक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरच दिल्लीला जाण्याचे ठरवले आहे. युनायटेड किसान मोर्चाच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांच्या 8 प्रमुख मागण्या आहेत, ज्यात MSPवर पिकांच्या खरेदीची हमी देणारा कायदा, कर्जमाफी, विजेचे खाजगीकरण थांबविणे आणि 60 वर्षावरील शेतकऱ्यांना पेन्शन देणे यांचा समावेश आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.